नीट नीट राजन उपस्थित सर्व शिवसैनिक बांधवान आणि बघितलं गेले काही दिवस आपण पाहतात की मातोश्रीवरती रोजच शिवसेनेमध्ये येणाऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्वच आहेत म्हणजे इतर पक्षात नाही येत आहेत अगदी भारतीय जनता पक्षातले सुद्धा येत आहेत अतर पक्षातले येत आहेत आणि शिवसेनेतून मध्ये थोडेसे दिशाभूल झालेले हे सुद्धा आता परत येत आहे त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो मधल्या काळामध्ये जी एक धुळफेक केली गेली होती सगळ्यांच्या डोळ्यात आणि नाही म्हटलं तरी तुमच्यासारखे सगळे कट्टर शिवसैनिक थो त्याला थोडसे बळी पडले आता एक एक म्हणजे हवेमध्ये प्रदूषण आहे राजकारणात सुद्धा प्रदूषण आहे पण जी धुळफेक होती ती आता स्पष्ट व्हायला गद्दारी करताना कारण काय दिलं होतं उद्धव ठाकरे आणि बाळासाहेबांचे विचार सोडले काँग्रेस बरोबर ती काँग्रेस बरोबर गेले म्हणून आम्ही युती सोडली पण स्वतः आधी गेल्या काही वर्षातला जर का आपला इतिहास त्याने पाहिला तर मला ती कल्याण डोंबिवलीची सभा आठवते की भाजप कसं शिवसेनेवरती शिवसैनिकांवरती अत्याचार मं करतोय म्हणून मी त्या मंत्रिमंडळात त्यांच्या मांडीला मांडीला बसू शकत नाही त्यासाठी मी राजीनामा देतो आहे आपण बघितला होता त्याच्यानंतर एक कारण दिलं अजित पवार राष्ट्रवादी आम्हाला निधी देत नाही म्हणून त्यांच्यासोबत आम्ही बसू शकत नाही काँग्रेस बरोबर बसू शकत नाही आता शिवसैनिकांना त्रास देणाऱ्या भाजपाबरोबर ते म्हणजे विसर्जन व्हायचं बाकी राहिलेलं जो जे अजित पवार निधी देत नव्हते त्या अजित पवार यांच्या मांडीला मांडी जाऊन बसलेले आणि काँग्रेस सोबत शिवसेना गेली काँग्रेस सोबत नाही नाहीये त्यावेळेला भाजपाने दगाबाजी केली विश्वासघात केला म्हणून त्यांना धडा शिकवण्यासाठी म्हणून आपण महाविकास आघाडी परंतु आता या ज्या काही नगर नगर परिषदेच्या वगैरे निवडणुका त्याच्यावरती सोशल मीडियावरती आता तुम्ही बघितलं की त्यांच्याच पोस्टरवरती सोनिया गांधींचे फोटो आहेत म्हणजे जे मला शिव्या घालत होते ते अगदी दिगे साहेब स्वतः आहेतच आणि बाजूला सोनिया गांधी म्हणजे ही सगळी लाचारी ही सत्यासाठी झालेली एक तर त्यांना आता काही किंमत तिकडे मिळत नाहीये भाजप तर आता सरळ सांगते की, की फक्त नंबर एकलाच महत्व असतं नंबर दोन नसतोच पण त्याही पेक्षा तुम्हाला पूर्वीची म्हणजे तुम्ही जेव्हा शिवसेनेत होता तेव्हा शिवसेनेची जी एक आज सुद्धा ठाण्यामध्ये आपण ठेवलेली आहे तो धरारा हा माहिती होता आज भाजपचे कार्यकर्ते ठाण्यामध्ये शिवसैनिकांना मारहाण करत आहे पण हुका करू शकत नाही त्याला काय म्हणायचं राजेरी म्हणायचं नाही तर काय नाही पण मला त्याची चिंता नाही आहे कारण मला म्हटल्यानंतर शिवसेनेचा बारीक आहे आणि तो बारीकीला आबाधित राखण्याचं काम हे तुम्हाला करावं लागतं आपला भगवान त्याच्यावरती आता मी बघितलं मशाल आहे पण मी सर्वांनी एक विनंती करतोय की मशाल वेगळी ठेवा भगवान आपला शिवरायाचा पवित्र जो भगवा आहे तो भगवान तसाच राहायला पाहिजे त्याच्यावरती कोणतेही चित्र आहे ते आता तोच काम आहे तर त्यांनी त्यांच्या खडक्यावरती तो हिरवा रंग लावलेलाच आहे पण आपल्या हिंदूचे आणि मराठी त्यांची ती फसवणूक व्हावी हो कुठेतरी गोंधळ व्हावा म्हणून त्याच्यावरती भगव्यावरती वेगवेगळी चित्र लावून ते लोकां लोकांच्या मनात गोंधळ ओळखतात त्याच्यामुळे आपला भगवा हा पवित्र भगवा हा भगवाच स्मशालीसारखा दिसला पाहिजे आणि तो दिसतोच दांदूल जर जेव्हा भगवेद पाहिल्या आपण कळत ना तर ते भगवेद स्मशालीसारखे कळत असतात त्याच्यामुळे ती जी मशाल आहे ती छत्रपती यांची

आणि न्यायालय याच्याबद्दल न बोललेलं बरं एक मिनिट आता प्रवेशाचा कार्यक्रम झालंय याच्यावरती आज आदित्य मराठी ट्रेन जो आहे आज आजच भेटतो आणि नाही तर मी या विषयासाठी पुन्हा भेटेल पण आता याच्यात मिक्स करतो